बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. दिनांक सतरा रोजी चिकसे रोड येथे रात्रीच्या सुमारास ठीक नऊ वाजता समोरासमोर झालेल्या दोन मोटरसायकलीच्या अपघातात उमेश जगताप हा गंभीर जखमी झाला असल्याने स्थानिक नागरिकांच्या मदतीने प्रथम उपचारासाठी पिंपळनेर येथील सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. परंतु अधिक उपचारासाठी तेथील डॉक्टरांनी धुळे येथील गणेश हॉस्पिटल येथे पाठवण्यास सांगितले. काही उपचार सुरू असतानाच उमेशची तब्येत अधिक गंभीर झाल्याने तेथील डॉक्टरांनी नाशिक येथे घेऊन जाण्यास सांगितले. नाशिक येथील सोपान हॉस्पिटल मुंबई नाका येथे जेव्हा उमेश जगताप यास उपचारासाठी दाखल केले तेव्हा तेथील डॉक्टरांनी उमेश यास घरी घेऊन जाण्यास सांगितले. परंतु नातेवाईकांनी उमेश यास उपचारासाठी पिंपळनेर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्याचा आग्रह होता. म्हणून उमेश जगताप यास उपचारासाठी दाखल केले असता उपस्थित असलेल्या डॉक्टर मोहने यांनी उमेश यास मयत घोषित केले. तेव्हा नातेवाईकांनी एकच टाहो फोडला. उमेश यास कारणीभूत असलेल्या समोरच्या वाहन चालकाविरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यात उमेश जगताप यांचे चुलत भाऊ प्रशांत पांडुरंग जगताप यांनी फिर्याद दिली आहे. काही काळ वातावरण तणावपूर्ण झाले होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी उपस्थित जनसमुदायास संबोधित संबंधित मोटरसायकल चालकाविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल असे सांगत वातावरण शांत केले. सदर घटनेचा तपास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पी एस आय विजय चौरे करीत आहेत. गुरुवारी पिंपळनेर गावात हळहळ व्यक्त करण्यात येत होती. उमेशच्या पार्थिवावर दुपारी पिंपळनेर येथील अमरधाम मध्ये शोकाकुल करण्यात आले. उमेश हा शेतीसह दुग्ध व्यवसाय करीत होता. मनमिळाऊ स्वभाव असल्याने मित्रवर्ग मोठ्या संख्येने अंत्यसंस्कारासाठी उपस्थित होता. तो पिंपळनेर येथील कर्मवीर आमा पाटील विद्यालयाचे सेवा निवृत्त कर्मचारी पोपट जगताप यांचे चिरंजीव होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली, एक मुलगा, एक भाऊ असा परिवार आहे. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.